मुद्रा छत्रपती शिवरायांना, त्याच्या राजाला त्याच्या तिला जोडी शाला जथांगाय सागर माझी छत्र सूर्याची शान, मराठी मनातला धगधगता स्वाभिमान आणि काही सत्री ज्याला शंभूचा अभिमान. महाराष्ट्र देवारे त्याचं पहिलं स्थान, मराठ्याचा बास म्हणताय कृपावंत आहे, दयेचा संत आहे, त्याचं स्वप्न देखणं उद्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेब. मुलका राहून भारतातील स्वप्न पाहणारे स्वातंत्र्य पक्ष शिवाजी भोसले आणि ज्याचा इतिहास आठवला की आणि अंगावर शहारे छत्रपती शिवाजी महाराज. आणि पितांना निर्माण केलेल्या स्वराज्य फक्त रक्षण नाही केलं, तर पितांना निर्माण केलेल्या स्वराज्याचं 10 पटीने वाढवलं असे ते शंभूराजे. म्हणतात, नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. म्हणूनच तर नाचू कीर्तनाच्या रंगी, ज्ञानदीप लावू जगी. कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य करणारे संत तुकोबा. हातात ताट घेऊन दिवसभर गाव स्वच्छ करायचं आणि रात्री कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचं डोकं स्वच्छ करायचं असं काम केलं ते गाडगे बाबा. त्याच्या मूळ खऱ्या अर्थ शिक्षण मिळालं, शिक्षण गंगा गोरगरिबांच्या पर्यंत पोहोचली असे ते कर्मवीर भाऊराव पाटील. माझ्यासारखी सामान्य मुलगी बोलल्यामुळे खऱ्या अर्थानं मुलींना शिक्षण मिळालं ते आमचे सावित्रीबाई फुले, महात्मा फुले. ज्यांनी प्रदान केलेल्या राज्यघटनेच्या जोरावरती आज साऱ्या देशात राज्यकारभार चालू आहे तो म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रथमतः या सर्व महामानवांना अभिवादन करते. जीवनातले प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, जीवनातले प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, काही विसरून म्हणते नाही. आणि आज असा एक क्षण आहे. 16व्या शतकात दिवशी दिवशी तारा चमकला, सनई चौघडे वाजू लागले. एका सह्याद्रीच्या करकप दुमदुमली. माझा राजा जन्मला, माझा शिव जन्म, दिनल्यांचा संहारी जन्म, दुष्टांचा सहारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला. इतिहास घडला इथे न जन्मले न दुखविले ते हिमला बुधो आम्ही शिवराय सहन होणार नाही स्वराज्याची फरेब जीवन हृदयात धडकतात आऊसाहेब. अजित पडती पाऊल आमची ते इतिहासाच्या वाटा वाक्यात तर नाही पण मोडणारही नाही मराठा. मराठा म्हणजे म्हणत तरी कोणाला नेमकं मराठा म्हणजे म्हणत तरी कोणाला? जो मरेल शेवटपर्यंत हटणार तोच खरा मराठा, मग कुठल्या जातीचा कुठल्या धर्माचा असू द्या. तुळजाभवानीच्या आशीर्वादानं, जिजाऊंच्या मार्गदर्शनानं, मावळ्यांच्या साथीने शिवसिंधू केलं. IPS Patil फार सुंदर शब्दात शिवाला म्हणायचं, 62 किलोची तलवार वाजव त्याचं नाव येसाजी, 2000 शत्रूशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी, हात तुटला तरी शत्रूंशी झुंजत राहतो त्याचं नाव तानाजी, 8 तास घोडा दिल्लीवरून पुण्याला त्याचं नाव धनाजी, दाड्या वाघाला समोर उभा होतो त्याचं नाव बाजी, याचा एक स्वराज्याचं तोरण बांधतो त्याचं नाव छत्रपती शिवाजी. श्वासात रोखुनी वादळ, रक्त रोखली आग, श्वासात रोखुनी वादळ, रक्त रोखली आग, देव आमचा छत्रपती एकटा मराठी वाघ, एकटा मराठी वाघ. म्हणूनच म्हणतात, इतिहासाच्या पानावर राज्य करणारा म्हणजे राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, कधी संपणार नाही, कधी संपू देणार नाही माझ्या शिवरायांचा दरारा, माझ्या शिवरायांचा दरारा.
प्रौढ प्रताप पुरंदर, राजनीती धुरंधर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.